30 वर्षाच्या पुढं आयुष्य गेलं की महिला म्हणतात, माझं अर्ध आयुष्य आता संपून गेलं आहे, आता मी काय करणार? पण Falguni nayar अशा म्हणतात, age is just a number, passion never retires. म्हणजे वय हे फक्त एक आकडा आहे, आपल्या आतलं जे पॅशन असतं ते कधीच रिटायर होत नाही. हो, आज आपण त्यांच्याविषयीच बोलणार आहोत. Falguni nayar या naykaच्या founder आहेत आणि त्यांनी हा आपला बिझनेस वयाच्या 50व्या वर्षी सुरू केला होता आणि आज ते एकदम सक्सेसफुल आहेत. Falguni nayar यांचा जन्म 1963मध्ये गुजरातमध्ये एका सामान्य कुटुंबात झाला. त्यांचे वडील देखील एक छोटासा व्यवसाय करत होते. Falguni nayar यांनी आपलं MBA IIM अहमदाबादमधून पूर्ण केलं. आपल्या लग्नानंतरही त्यांनी आपलं करिअर ॲम्बिशन सोडलं नाही. वयाच्या 20 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी कोटक महिंद्रा बँकमध्ये काम केलं. त्यांनी तिथे MD पदावरही काम केलं. पण आतून त्यांना स्वतःचं काहीतरी काम करायचं होतं. जेव्हा त्यांनी अमेरिका आणि युरोपमध्ये पाहिलं की ब्युटी प्रोडक्ट्स ऑनलाईन विकले जातात, पण भारतामध्ये 2012मध्ये अशा कोणत्याही साईट्स उपलब्ध नव्हत्या. मग त्यांनी स्वतःची ब्युटी प्रोडक्टची वेबसाईट सुरू करण्याचं ठरवलं आणि तेव्हा त्यांचं वय होतं 50 वर्ष. आपल्याकडं 50 वर्ष पूर्ण झालेल्या महिला आपलं आयुष्य संपत आलेलं आहे हे पाहून देवाचं नाव जपत बसतात, पण त्यांनी 50व्या वर्षी नवीन बिझनेस करण्याचं ठरवलं होतं. हे खूप धाडसाचं काम होतं, पण त्यांनी हे दाखवून दिलं होतं की वय हे मॅटर करत नाही, मॅटर करतं तुमची नवीन सुरुवात. तुम्ही कोणत्याही वयामध्ये नवीन सुरुवात करू शकता. 2012मध्ये त्यांनी 2 कोटींची सेव्हिंग्ज करून नायका सुरू केली. नवीन काम सुरू केलं, लोकांची टीका करायची सवय असते. त्यांनी Falguni nayarवरही खूप टीका केल्या की हा व्यवसाय चालणार नाही, पण त्यांनी हार मानली नाही आणि पाहता पाहता नायका ही ब्युटी लवर्सची आवडती बनली. आज naykaकडे 1500पेक्षा जास्त ब्रँड्स आहेत, 100पेक्षा जास्त स्वतःचे फिजिकल स्टोअर्स आहेत. Falguni nayar या 2021मध्ये India's richest self made woman billionaire बनल्या. IPOमध्ये आल्यानंतर म्हणजे शेअर मार्केटमध्ये कंपनी आल्यानंतर त्यांनी हजारो कोटींचा टप्पा गाठला. यावरून हे समजते की वय कधीच अडथळा नसतो. तुम्हाला जर कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर नक्की ट्राय करा. लोक काय म्हणतील, परिवार काय म्हणेल याचा विचार करत बसू नका. महिला आहे म्हणून स्वतःला कमजोर समजू नका. आजपासून नवीन सुरुवात करा. लक्षात ठेवा, पहिलं पाऊल टाकल्याशिवाय पुढचा मार्ग दिसत नसतो. नवीन स्किल शिकण्यामध्ये आपला पैसा आणि आपला वेळ गुंतवा. तुम्ही हाऊसवाईफ असाल, वर्किंग वुमन असाल किंवा स्टुडंट असाल, तुमचं स्वप्न छोटं असो की मोठं, ते पूर्ण करण्यासाठी वय किंवा बॅकग्राऊंड अडथळा ठरत नाही. फक्त तुमचा आत्मविश्वास आणि मेहनत महत्त्वाची असते. एवढं सगळं जर ऐकून थोडं इन्स्पायर झाला असाल तर hit the like button, subscribe to my channel and stay tuned. धन्यवाद.